काय करताय तुम्ही आज?
मी आज आपल्याला एक पदार्थ करणार आहे.
कुठला पदार्थ आहे?
त्याला उकड शेंगोळे म्हणतात.
अच्छा.
हा, कणिक, ज्वारीचं पीठ, डाळीचं पीठ, कोथिंबीर, लसण, जिरे, तिखट, मीठ, हळद सगळं टाकायचं. पाण्याला फोडणी द्यायची आणि त्याच्यात मग हे सोडायचे एक एक मग. मग उकळले चांगले, कडक झाले की मग डिश चमचा घेऊन मस्तपैकी खायचं.
हो का?
हो.
खायचंच करायचं ना पण आपल्याला.
खायचंच आहे ना मग हे.
दिवसभर काय काम आहे आपल्याला?
तेच.
खायचं.
खायचं.
असे वेगळे वेगळे पदार्थ बनवतो आम्ही आणि खातो सासू सुना.
हा.
आता पूर्ण पदार्थ रेडी झाल्यावरच आम्ही तुम्हाला सांगतो. हे बघा, आता हे पूर्ण उकड शेंगुळे असे तयार केले बघा सासूबाईंनी. हे बघा, तेवढं पीठ राहिले. आता हे उकड शेंगुळे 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 काय म्हणते त्याला?
शेंगोळे.
उकड शेंगुळे.
शेंगोळे.
मी लहानपणी खात होते, पण खूप वर्षापासून मी खाल्लेलं नाही आहे. आता हे सासूबाई बनवणार तुम्हाला सांगितलंच आहे. आता फोडणी देत आहे सासूबाई. हे बघा, आता तेल टाकलं, मोहरी टाकली. काय टाकताय तुम्ही हे सांगाय?
आता हे याच्यामध्ये जिरे लसण कुटून घेतलेलं आहे.
अच्छा.
सगळं एकत्र करून कुटून घ्यायचं. तेल तापलं की त्याच्यामध्ये परतायचं ते. मग पाण्याला फोडणी द्यायची.
पाण्याला पुन्हा आता बघा, ह्याच्यात टाकलंय त्यांनी मोहरी, जिरे, लसण परतताय. हिंग टाकायचं राहिलं ना?
हिंग राहायला टाकायचा, कोथिंबीर राहिली.
हा, हिंग आणि कोथिंबीर राहिली म्हणतात त्या. आज त्या बनवत आहे स्पेशल उकड शेंगुळे. सासूबाईंनी बनवले आमच्या घरी आज उकड शेंगुळे. आता हे त्या
पाणी टाकायचं त्याच्यात.
पाणी टाकायचं म्हणतात. पाणी टाकलं, ओतलं.
त्या पाण्यात पण थोडं थोडं तिखट मीठ सगळं टाकायचं, चव लागल असं.
असं दिसतंय आज. हे बघा, मस्त तरंग तरंग आली त्याला. लसण, कोथिंबीर, जिरे. भारी होणार आहे आजचा पदार्थ. हे बघा, तो सुनबाईला खायचा होता म्हणून केला त्यांनी आज स्पेशल सुनबाईसाठी आजचा मेनू जो आहे. हे बघा, आता काय टाकताय तुम्ही?
हळद.
हळद.
हळद टाकायची, थोडं तिखट टाकायचं चवीला.
हा आमचा तिखट मिठाचा डब्बा आहे. तिखट, मीठ, जिरे, मसाला. हा घरचा मसाला बनवला आहे बरं का, मी घरी बनवला आहे. एकदा मी त्याचा पण पूर्ण रेसिपी टाकणार आहे.
आता काय टाकलं? तिखट टाकलं, मीठ टाकलं, हळद टाकली आणि आता त्याला उकळी आणणार.
हळद. उकळी आणायची आणि त्याच्यात मग ते शेंगोळे सोडायचे. बरं.
अच्छा, बरं. ठीक. आता हे उकळी आल्यावर तुम्हाला परत दाखवते. बघा, आता उकळी आली पाण्याला आणि
इतर इतर.
हो. असं टाकताय आता सासूबाई भराभर भराभर. हे बघा, आणि ते शिजल्याची ओळख काय आई?
कडक होतात ते.
कडक पण होतात आणि असे वरती येतात. हे बघा, हे शिजत आले.
शिजत आलं की वरती.
वरती येतात असे, म्हणजे मग ते शिजत आले. आता शिजले की असे ते वरती येतात. एक दिवस तुम्हाला आता आंबट वरणातल्या चिकुल्या दाखवू आम्ही. आंबट वरणातले वरणफळ म्हणतो आम्ही शक्यतो. आज वरणफळ करणार आम्ही. आज आम्ही चिकुल्या केल्या. नाही नाही, हे काय केलंय?
उकड शेंगोळे, उकड शेंगोळे.
आता हे बघा, शिजत आले म्हणजे वरती येतात ते शिजत आले की असं भराभर भराभर टाकताय सासूबाई.
वरती येऊ लागले.
हे बघा, हे बघा सासूबाई आहे. आता याला आपण शिजू देऊ. शिजलं की मग तुम्हाला परत एकदा दाखवते. हा, हा पदार्थ तयार झालाय बघा. असं छान वरती आले, मस्त तरी आली याला. हे बघा, आता असं वाढून घेणं चाललंय आमचं. या सगळेजण उकड शेंगुळे खायला. स्पेशल मेनू आजचा. सर्वांना कसा वाटतोय बघा पदार्थ आणि तुम्ही पण एकदा करून बघा आम्ही जी रेसिपी सांगितली त्या पद्धतीने. आम्हाला तर खूप आवडतो. आवडतो की नाही आई तुम्हाला?
मला तर फार आवडतो बाई.
आवडतो ना?
कधीचा खायचा होता मला हा मेनू.
हो ना. असं आता आपण काय करणार, पोटभर उकड शेंगोळे. सर्वांना सांगा या म्हणून खायला.
आपला व्हिडिओ जास्त मोठा होईल ना, नाही तर नंदासाठी स्पेशल केला केला असतो मग. सगळ्या नंदासाठी स्पेशल.
अच्छा, पण जो होईल तो होईल, तुम्ही म्हणा तर खरी या म्हणून सगळेजण उकड शेंगोळे खायला.
अंजूच्या सगळ्या नंदा या उकड शेंगोळे खायला. स्पेशल तिनं मेनू केलेला आहे तुमच्यासाठी सगळ्या नंदासाठी.
मी कुठे केला आहे? तुम्हीच केला ना. नाही नाही, सासूबाईंनीच केलेला पदार्थ आहे हा. सासूबाईंच्याच आवडीचा आहे आणि हा आम्ही बनवला आहे छान छान.
अगं नंदा
या सर्वांनी खायला. आणि कसा वाटला व्हिडिओ ते पण कमेंटमध्ये करून सांगा, कमेंट करून सांगा बरं का. आजचा स्पेशल मेनू ह्या. चला बाय.